नमस्कार मित्रांनो, पुण्यामधल्या निवडणुकीचा प्रचार शांत झाला, निवडणुका झाल्या, मतदान झालं, त्यामुळं कार्यकर्ते रिकामे झालेत. त्याच्यानंतर अंधभक्त तर तसेही रिकामेच आहेत, त्यामुळं धुमाकूळ अजूनही त्यांचा काही शांत होईना. माझा एक रवींद्र धंगेकरांना पाठिंब्याचा व्हिडिओ काही अशा पद्धतीचं टायटल टाकून व्हायरल केला जातो आहे, समाजसेवक का काँग्रेसवाला. तर मित्रांनो, मी कुठेही स्वतःला समाजसेवक ही पदवी लावून घेत नाही. मी सर्वसामान्य नागरिक आहे हे मी माझ्या सर्व व्हिडिओंमध्ये म्हणत असतो. त्यामुळं कोण मला समाजसेवक म्हणतंय किंवा समाजसेवकाची पदवी देत असेल तर तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळं मी समाजसेवक नाही. आणि तुम्ही जे मला म्हणताय ना काँग्रेसवाला, तर काँग्रेसवाला मी कसा काय? कारण मी एवढ्या दिवस भारतीय जनता पार्टीचा मतदार आहे, मतदार आहे म्हणून ओरडत होतो. त्यावेळेस काँग्रेसवाले तर म्हटले नाही, हा भाजपवाला, भाजपवाला, भाजपवाला. हां, एक आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत, आम्हाला काहीतरी एक चॉईस ठेवावा लागतो, म्हणून मी कुठला तरी एक चॉईस ठेवला आणि काँग्रेसला पाठिंबा दिला. तुम्हाला का झोमतंय? तुम्हाला का झोमतंय? हां, आणि जे तुम्हाला राग आला आहे ना की मुरलीधर मोहोळांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधातल्या व्यक्तीला मी पाठिंबा दिल्या कारणाने खाली जे तुम्हाला झोमलं आहे ना काय, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दाखवलं आहे, मुरलीधर मोहोळांना मी संपर्क करायचा प्रयत्न केला, त्यांच्याकडनं संपर्क झाला नाही, त्यांनी मला फॉलो केलं नाही किंवा मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला नाही. आणि त्यांनी का करावा? मी एक सर्वसामान्य छपरी माणूस, छपरी माणूस ना. त्यांच्या पाठीशी कोण आहे? दोन उपमुख्यमंत्री, एक 70,000 कोटीचा भ्रष्टाचारी, एक पक्ष फोड्या आणि दुसरा खाल्लेल्या ताटातच भगदाड पाडणारा देशाचा राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हां, अशी थोर ख्याती असलेली तीन महान माणसं त्यांच्या पाठीशी. नंतर देशाचे जुमलेबाज पंतप्रधान तर आहेतच. हां, त्यांनी देशाचा विकास करो न करो, अंधभक्त वाढवण्याचा पक्का विकास त्यांनी केलेला आहे. हां, आणि त्यामुळं मी 100% सांगतो, 400 पार काय 543 पार पण आपला देश जाऊ शकतो. कळलं का? देशाचा विकास करो न करो, देशाच्या जनतेमध्ये अंधभक्ती त्यांनी एवढी जागरूक निर्माण केलेली आहे, त्यामुळं मोदीजींना पाडणं खरंच शक्य नाही, हे मी पण छाती ठोकून सांगतो. हां, तुम्ही मला काय सांगता? तुम्ही मला काय सांगता? तुम्हाला त्या अंधभक्तीमधनं बाहेर पडायचं आहे की नाही? हां, परवाच्या दिवशी डेक्कन जिमखान्यावर उभा होतो, एक गाढव आलं माझ्याकडं, त्या अंधभक्तच होतं, पण मग मला म्हणायला लागलं मी अंधभक्त नाही आहे, मी कुठल्याही पक्षाचा समर्थक नाही आहे, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, मोदी नाही तर कोण? म्हणून मी म्हटलं अरे बाबा मोदी नाही तर कोण, तर मोदी नाही तर तू पंतप्रधान म्हण. तर मला म्हटलं मी कॅपेबल नाही आहे. म्हटलं का नाही? म्हणे मला माझं कळतंय ना मी कॅपेबल नाही आहे. म्हटलं मग न कॅपेबल असलेल्या माणसाने दुसरा कॅपेबल आहे की नाही याच्यावर कसं भाष्य करावं?
कसं भाष्य करावं? स्वतःच्यात क्वालिटीज नाही आणि दुसऱ्याच्यात क्वालिटीज आहेत की नाही ठरवायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? हे म्हणजे असं झालं की दहावीला स्वतः कधी बसलेलं नाही आहे, पण दहावीच्या पोराचा पेपर आपण तपासायचा आणि तो पास की फेल हे आपण ठरवायचं. हां, आपली स्वतःची कुवत आहे का? आपली स्वतःची लायकी आहे का? जे आपल्याला दाखवलं गेलं त्याच्यावरनं आपण अंदाज आणि अनुमान नाही बांधायचा. आणि कोणी का पंतप्रधान होईना, आपलं काय आहे, आपली परिस्थिती काय आहे, आपल्या आयुष्यात काय बदल घडले आणि आपल्या आयुष्यात काही बदल घडत नसतील तर आपण त्यासाठी काय लढलो, त्याचा जरा अंधभक्तांनो विचार करा. हां, त्याचा जरा भारतीय जनता पार्टी नाही, मोदी सरकारच्या कार्यकर्त्यांनी विचार करा. त्याच्यावर कोण बोलतंय, कोण आलं रस्त्यावर? हां, ना काँग्रेसवाले आले ना भाजपवाले आले, कोणीच नाही आले. आणि कोणालाही कुठल्याही या देशाचे काही घेणं देणं नाही आहे. फक्त आपला नेता तेवढं तिथं निवडून आला पाहिजे, म्हणजे तिथले कॉन्ट्रॅक्ट मिळतील, चोऱ्या माऱ्या करायला मिळतील, म्हणून प्रत्येक पक्षाची आपली आपली मारामारी आहे. हां, त्यामुळे मी तर अनेक व्हिडिओमध्ये पण म्हणलो, काय चोऱ्या माऱ्या करायच्या त्या करा, पण सामान्य जनतेसाठी सुविधा तर चांगल्या द्या. एवढाच अजेंडा आहे आपला, कळलं का? एवढाच माझा साधा सोपा अजेंडा आहे. तुम्हाला पैसे खायचे ते खा, पण जनतेला सुविधा द्या. पैसे खाऊनसुद्धा जनतेला सुविधा योग्य मिळत नसेल तर Santosh Pandit ठोकणार, ठोकणार आणि ठोकणार. कळलं का? मला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे. आता पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांना सोडून धंगेकरांना मी का माझा पाठिंबा दिला त्याचं स्पष्टीकरण तर मागच्या व्हिडिओमध्ये दिलं आहे, तरी अजून खोल पाठिंबा तो स्पष्टीकरण देतो. मुरलीधरजी मोहोळ पुण्यामध्ये मोदींसाठी मतं मागत होते. मोदींसाठी मोहोळ, मोदींसाठी मोहोळ, मोदींसाठी मोहोळ. आणि धंगेकर कोणासाठी मागत होते? जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी, जनतेची सेवा. हां, आपण ज्या नेत्यांना निवडून देतो त्यांनी जनतेची सेवा करावी का मोदींची गुलामगिरी करावी? मोदींची गुलामगिरी करावी. गेल्या 10 वर्षात तेच दिसलंय. अनिल शिरोळेंनी पुण्यामध्ये काय केलं? हां, काय काय योजना आखल्या, काय काय कामं केली अनिल शिरोळेंनी? चला जाऊन द्या, गिरीश बापट साहेबांबद्दल तर आपण नंतर बोलू. पहिल्या 2014 ते 2019च्या टर्ममध्ये अनिल शिरोळे होते ना खासदार. चला या ना समोर या, बसू आपण, बोलू काय काय योजना अनिल शिरोळेंनी पुण्यामध्ये आणल्या आणि काय काय काम केलं. हां, कारण की मेट्रो मोदींनी आणली, हां, इलेक्ट्रिक बस मोदींनी दिल्या. मग ज्या खासदारांना आपण निवडून दिलो त्यांनी काय केलं? गोट्या खेळल्या, गोट्या खेळल्या का? हां, कोण बोलणार? आपले लोक कामच करत नाहीत. कामं करत असते तर रस्ते चांगले असते ना. आणि ज्या खड्ड्यांवरनं मी बोंब मारतोय ना, काँग्रेसच्या काळात बोलला नाही, काँग्रेसच्या काळात बोलला नाही. अरे काँग्रेसचा गेलं भोसड्यात, ते तर भिकारचोट होते, ते थर्ड क्लासच आहेत. तुमच्याकडनं तर अपेक्षा होती ना रे. हां, आजही शिव्या देतो काँग्रेसला, हिंमत आहे तुमच्यात, हिंमत आहे का? तुम्ही जर बायस असाल ना तर तुम्ही दोन्ही पक्षांना शिव्या देऊन दाखवा.
हां, काँग्रेस भिकार सोडत होती, तुमच्याकडनं अपेक्षा होती, पण तुम्ही पण त्या अपेक्षांवर पाणी पेरलं ना, म्हणून बोंब मारतोय. मला काय हौस नाही आली तुमच्या नावाने बॉम्बा मारायची. आणि जे तुमची जे पाळलेली कुत्री आहेत ना, काय जे शिवेगाळ करतात, तमाशा करतात, बघितल्यानंतर वाकड्या तिकड्या रिॲक्शन देतात. महाराज असं लांबून रिॲक्शन नका रे देऊ, असे जवळ येऊन बोला, लय मजा येते, असली मजा येते ना. आणि असे काही तुमची अंधभक्ती अंगातनं काढीन हे महाराज अवघड आहे, कळलं का? मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. आपलं डोकं फिरलं का आपण काय करतो हे वर्षभरात मी तुम्हाला दाखवलं आहे. मी कोणाच्या नादाला लागत नाही, मी काय तुम्हाला डोसबाजी करत नाही. तुम्ही तुमचे सुखी राहा, मला माझं सुखी राहू द्यात. सर्वसामान्य नागरिकांना जर त्रास होणार तर मी बोलणार. मला कुठल्याही राजकीय पक्षाचे काही घेणं देणं नाही, सगळे चोर आहेत, जनतेचं कोणीही नाही. पण जनतेला जर सोयी सुविधा जर योग्य पद्धतीने दिल्या जात नसतील, जनतेची दखल कोणी घेत नसेल, तर मी त्याची मारणार, मारणार आणि मारणार. आणि जनतेची जो सेवा करणार, जनतेच्या हितार्थ काम करणार, त्याला छाती ठोकून मी पाठिंबा देणार, देणार आणि देणार. नमस्कार.